ए, खाली
हे गौतम जवळ आहे बोलता, सगळं घे. नमस्ते सर्वांना, जय शिवराय. आपण आहोत नारायणगावातील ओला कंपनीच्या शोरूमच्या बाहेर आणि आपण पाहतो इथे सगळे जे उपस्थित आहे सगळे कस्टमर आहे या गाड्यांचे. इलेक्ट्रिक बाईकचं आपण काही दिवसांपासून, काही वर्षांपासून एकीकडं गव्हर्नमेंट म्हणतं आहे की इलेक्ट्रिक बाईक खरेदी करा, प्रदूषण विरहित. या संदर्भात खरं तर आमचे सगळे ग्रामीण भागातील सगळे तरुण असतील, ते सगळे स्थानिक कस्टमर असतील, सगळे स्थानिक ग्राहक असतील, यांनी या कंपनीवर विश्वास ठेवून अनेक गाड्या खरेदी केल्या. परंतु गाड्या खरेदी करत असताना इथं नाही सर्व्हिस सेंटर, नाही यांची सर्व्हिस, अतिशय गलिच्छ पद्धतीने खरं तर या ओला कंपनीचं काम सुरू आहे. अनेक कस्टमर पैसे देऊन फसले, दोन दोन लाख रुपये यांनी दिले तर त्यांना गाडी पण सुद्धा मिळाली नाही. चाकणमध्ये, पुण्यामध्ये अनेक शोरूमला यांचे वादविवाद सुरू आहे, पण नेमके ओला कंपनीचं हेड ऑफिसचं पण कोणी या ठिकाणी जबाबदारी घेत नाही. आणि खरं तर या ठिकाणी स्थानिक जे आमचे तरुण आहेत, स्थानिक इथं जे कस्टमर आहेत गाड्यांचे, यांना इतका पश्चाताप झाला या गाड्या घेऊन. खरं तर माझी सगळ्यांना विनवणी असेल, विनंती असेल की आम्ही पोलीस डिपार्टमेंटला पण त्या ठिकाणी या संदर्भात तक्रार केलेली आहे आणि पोलिसांनी पण या सगळ्या गोष्टीची शहानिशा केली आणि पोलिसांना पण या गोष्टीचं वाईट वाटलं की ही कंपनी अजून किती जणांना फसवणार आहे. म्हणजे जो येणारा कस्टमर आहे त्यांनी या गोष्टी गोष्टीच्या माध्यमातून खरं तर दखल घ्या, या ठिकाणी अलर्ट राहा की आपण ओला कंपनीची गाडी खरेदी करताना सगळ्यांनी शहाणे व्हा आणि या कंपनीचं या ठिकाणी सगळ्या तरुणांनी या ठिकाणी हे शोरूमला खरं तर टाळा लावला आहे. तुम्ही पाहताय शटर ओढून घेतलं आहे. जोपर्यंत आमच्या तरुणांचा या ठिकाणी यांना न्याय मिळत नाही, जोपर्यंत आमच्या इथल्या स्थानिक तरुणांना, इथल्या स्थानिक कस्टमरला जोपर्यंत यांच्या गाडीला जोपर्यंत इथं यांना सगळ्यांना न्याय मिळत नाही, यांना सर्व्हिस मिळत नाही, तोपर्यंत आम्ही अशीच कंडिशन ठेवणार आहे. जोपर्यंत यांची हेड ऑफिसची लोकं इथं येत नाही, इथं हा मॅनेजर उपस्थित आहे, हा पण त्यांचा एक कर्मचारी, परंतु कंपनीचा माणूस कोण जबाबदारी घ्यायला तयार नाही. हे एकमेकाला खरं तर एकमेकाला हे सगळेजण झटकतात आणि बिचाराचे हा पण खरं तर त्याचा पण हातावर चपोट आहे, हा कामाला आहे. परंतु याच्या माध्यमातून आम्ही सांगितलं की कंपनीची हेड ऑफिसची लोक आल्याशिवाय आम्ही शोरूम उघडू दे उघडू देणार नाही. हा सगळ्यांचा पवित्र पवित्र आहे आणि असे अजून कस्टमर आहेत, हे चार पाच इथं पाच सहा कस्टमर उपस्थित आहे. एवढेच नाही तर तालुक्यात असंख्य कस्टमर आहे की त्यांना हा पश्चाताप झाला आहे. माझे खरं तर ओला कंपनीच्या हेड ऑफिसला विनंती असेल, अशा पद्धतीने जर तुम्ही वागणार असेल तर नेमकं तुम्ही तुमची कंपनी चालली आहे कुठं, त्या कंपनीला तरी टाळा ठोका ना मग लोकांची फसवणूक करण्यापेक्षा. दीड दीड दोन दोन लाख रुपये तुम्ही लोकांकडून घेता, त्यांच्या हाती काय पदरी काय पडते? निराशा या सगळ्या कस्टमरची. हे तुझा अनुभव सांग, तुमचा अनुभव सांगा.
माझा अनुभव, मी ओला एस वन प्रो गाडी घेतली तर अ, मी एक वर्षापूर्वी गाडी घेतली, पण मला आता तिची सर्व्हिस भेटत नाही. त्यांच्या पॉलिसीप्रमाणे मी त्यांचा ओला केअर प्लसचा प्लॅन घेतला, पण तो ते आता मी जो प्लॅन घेतला आहे त्याच्यानुसार त्यांचं म्हणणं आलं की त्या गोष्टी आता काही फ्री राहिलेल्या नाहीत. तर अ, त्यांची अशी डिमांड आली की तुम्ही प्रत्येक गोष्टीचे पैसे पे करा. मग मी सहा महिन्याच्या केअर प्लसचे प्लॅनचे पैसे भरले, त्याचा काही उपयोग झालेला नाही. हे कस्टमरला अक्षरशः अ, खोटं पाडतायत आणि फसवणूक करतायत. हे फक्त विक्रीवर ध्यान देत आहेत, यांची सर्व्हिसवर काही नाही, लक्ष नाही. तर माझी अशी विनंती आहे की यांनी हे बंद करून टाकावं.
हो, तुम्ही
मी दीड वर्षापूर्वी यांच्याकडं ओला एस वन सर्व्हिस इथे या ठिकाणी गाडी घेतली. त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमच्या गाडीची सर्व्हिस आम्ही सोबत तुम्हाला जागेवर देऊ, परंतु आम्हाला कुठलीही सर्व्हिस या ठिकाणी भेटत नाही. आणि माझ्या गाडीचा चार्जर खराब झालेला आहे, तो यांच्याकडे घ्यायला आलो तर यांच्याकडे तो अवेलेबल नव्हता. तर त्या चार्जरच्या प्रॉब्लेममुळे माझ्या बॅटरी पण खराब झालेली आहे. म्हणजे आता जवळजवळ माझी गाडी दीड लाखाची घेतलेली, तिची आज व्हॅल्यू फक्त पन्नास ते साठ हजार रुपये झालेली आहे.
बॅटरीची किंमत किती सांगा ना.
बॅटरीची किंमत आज सत्तर हजार रुपयापर्यंत त्यांचं ते चार्जर आणि बॅटरी मला घ्यायचं जर ठरलं तर म्हणजे परत मला निम्मी किंमत मोजावी लागते. आणि इथून पुढं पण परत कशा काय भरोसा कधी गाडी चालू शकते किंवा तिचा काही मला फायदा होऊ शकतो. म्हणजे यांचा सगळा घोटाळा चालू आहे इथं.
नाही, मुळात कंपनीची इथं हेड ऑफिसची माणसं कोणी कोणालाच कोणाला माहीत नाही, नाही कस्टमरला माहीत नाही, कोणालाच माहीत. इथं कोण जबाबदारीने जबाबदारी घेत नाही, शोरूमचा मॅनेजर पण जबाबदारी घेत नाही. मग नेमकं या स्थानिक कस्टमरनी, या सगळ्या लोकांनी नेमकं दाद कोणाकडे मागायची? म्हणून आम्ही सगळ्यांनी हा निर्णय घेतला आहे, जोपर्यंत यांना न्याय मिळत नाही, जोपर्यंत हेड ऑफिसचे लोक येत नाही, कंपनीचे लोक येत नाही, तोपर्यंत हे शोरूम बंद राहील. परंतु हे शोरूम जरी बंद राहिलं, इथले जे स्थानिक जे कोराळे बंधू आहेत यांना या कंपनीने त्या ठिकाणी भाडं दिलं पाहिजे, त्यांचं नुकसान नको. परंतु या कंपनीने आमच्या सगळ्या कस्टमरला या ठिकाणी यांचे जे जे प्रॉब्लेम आहेत, अनेक प्रॉब्लेम आहेत इथं, फक्त आता जेवढे उपस्थित आहे हे नाही, असंख्य अजून ग्राहक आहे, असंख्य जे इथं प्रॉब्लेम आहेत. तर माझी या निमित्तानं सगळ्यांना विनवणी राहील की ओला कंपनीची गाडी घेताना सगळ्यांनी थोडी सावधानता बाळगा. धन्यवाद.